मुंबईकरांसाठी यंदाची दिवाळी खास ठरली आहे महसूल विभागाने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे.
मुंबईकरांकरता महसूल विभागानं दिवाळी भेट दिली आहे. मुंबईतील कोणत्याही सहा मुद्रांक कार्यालयांमध्ये दस्त नोंदणी करण्याची मुभा देण्यात आली आहे. स्थानिक मुद्रांक कार्यालयातच नोंदणी करण्याची अट रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आता घर, दुकान किंवा जमिनीचे कागदपत्र मुंबईतील कोणत्याही निबंधक कार्यालयात नोंदवता येणार आहे. पूर्वी नागरिकांना त्यांच्या भागातील ठराविक कार्यालयातच जावे लागायचे. वेळ, पैसे आणि श्रम वाया जायचे. पण आता ही अडचण संपलीय. जमीन नोंदणी प्रक्रिया अधिक सोपी, जलद आणि पारदर्शक बनलीय. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी घेतलेला हा निर्णय लोकाभिमुख प्रशासनाच्या दिशेनं मोठं पाऊल ठरलाय. यामुळे कार्यालयातील गर्दी कमी होईल, भ्रष्टाचारालाही आळा बसेल आणि मुंबईकरांना मिळेल खरी दिवाळीची भेट, सुलभता, सोय आणि पारदर्शकतेची.